माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांचे पुत्र सुनील चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश. तुळजापूर तालुक्यातील राजकारणाला वेगळं वळण. अर्चनाताई पाटील यांचा विजय निश्चित. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांचे सुपुत्र तुळजाभवानी शेतकरी साखर कारखान्याचे चेअरमॅन सुनील मधुकरराव चव्हाण यांचा धाराशिव येथे भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश झालाय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची देखील उपस्थिती होती. या प्रवेशामुळे तुळजापूर तालुक्यातील राजकारणाला एक वेगळं वळण आलं आहे. लोकसभेच्या उस्मानाबाद मतदारसंघातील 6पैकी 5 आमदार महायुतीचे आहेत. त्यात काँग्रेसचे माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या पाठोपाठ माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांचे सुपुत्र सुनील चव्हाण हे देखील भाजपवासी झाल्यानं जिल्ह्यातील काँग्रेसची अवस्था बिकट झाली आहे. एकीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा प्रचाराचा झंझावत सुरू असताना आज दिनांक 19 रोजी युवा नेते सुनील चव्हाण यांचा प्रवेश होणं हे नक्कीच महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना जमेची बाजू असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. यामुळे ओमराजे निंबाळकर एकटे पडले आहेत. तर चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे ओमराजे निंबाळकर यांना या निवडणुकीत फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. धाराशिव जिल्ह्यातील काँग्रेसच्या जिल्हा व तालुकास्तरीय कार्यकारिणीतील नेत्यांची यापुढील भूमिकाही महत्त्वपूर्ण असेल. सुनील चव्हाण यांच्या भाजप प्रवेशासाठी अणदूर आणि तुळजा तालुक्यातील अनेक गावातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने धाराशिव येथे उपस्थित होते. प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होईपर्यंत जिल्हा आणि तालुक्यातील राजकारणामध्ये आणखी काय बदल होत राहतील हे सांगता येणं सध्या तरी अशक्य आहे. Bureau report, Dharashiv news, Dharashiv.